नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे मूळचंद सन्समध्ये, जे की लोकेटेड आहे लक्ष्मी रोड, काका हलवाई दुकानाच्या समोर. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील काठपदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्हाला मूळचंद सन्समधील कुठले कलेक्शन पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव ज्ञानोबा कांडणगिरे आहे. मी सेल्समॅन तुम्हाला साडी दाखवतोय. हे बघा, काठपदर साडीमध्ये कमीत कमी रेंजमध्ये हे पाहिजे. हे तीनशे नव्याण्णव रुपयाची साडी आहे. काठपदरमध्ये सिल्कमध्ये साडी आहे. हे पहा, याचा पदर आहे. हे असा ब्लाऊज येणार. हे पहा, हे पहा, कॉन्ट्रास्ट पदर आहे.
कॉन्ट्रास्ट पदर आहे ना?
त्याला कॉन्ट्रास्ट पदर, हा पदराला बॉर्डर आहे. हे बघा, हे झाले हे साडी. हे असे, हे बघा, हे पूर्ण डिझाईन येणार अशी. हे बघा अशी. हे पूर्ण डिझाईन आहे. एकदम सोबर आयटम आहे. फॅन्सी मध्ये हे बांधायचा भाग आहे, प्लेन असतो. आणि हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वा तीनशे नव्वद रुपये साडीची प्राइस आहे.
काय प्राइस आहे सर? तीनशे नव्वद रुपये.
तीनशे नव्वद रुपये.
छान आहे तीनशे नव्वद मध्ये.
हा, तीनशे नव्वद म्हणजे रेटच्या हिशोबाने याच्यामध्ये चार पाच कलर येतील.
ह्याच्यात किती कलर मिळतील आप- हो ना?
हा, चार पाच कलर येतील याच्यामध्ये. तुम्हाला अलग अलग कलर मिळणार, डिझाईन पण अलग अलग मिळणार. हे एक व्हेरायटी झाली. त्याच्यानंतर हे दुसरी व्हेरायटी दाखवतो तुम्हाला.
हो, छान.
हे लाडकी बहीण आजकाल नवीन चालली, हे भरपूर चालतं हे माल. हे लाडकी बहीण आहे, चारशे ऐंशी रुपयाचा प्राइस आहे. हे बघा, इथं ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे याचं. आणि पदर पण छान आहे एकदम. हा पदर आहे आणि हा इकडचा ब्लाऊज येणार ब्रॉकेटमध्ये.
हा,
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज. सुंदर साडी आहे एकदम, घातल्यानंतर इतकी सुंदर दिसती साडी आहे. हे पहा, त्याने बघितले, त्यांनी चार चार पाच पाच घेऊन गेले आतापर्यंतचे. रेकॉर्ड आहे पाहिजे, भरपूर चालते. लाडकी बहीण, हिचं नावच आहे लाडकी बहीण साडी.
छान आहे बॉर्डर
हा, छान बॉर्डर वगैरे छान आहे इथं, एकदम सुपर आहे बघा.
आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे.
सॉफ्ट आहे कपडा, एकदम सॉफ्ट आहे, अंगाला चुकून बसणार आहे, फुगणारा कपडा नाही. हा याचा ब्लाऊज, हं?
हा,
हे बघा,
छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे चारशे ऐंशी रुपये प्राइस आहे.
चारशे ऐंशी रुपये.
चारशे ऐंशी रुपये, चारशे ऐंशी रुपये. याच्यात थोडा आता हेवी दाखवतो आणखी तुम्हाला. हे पाहिजे बघा, हे साडेसातशे रुपयाची आहे ब्रॉकेट याच्यामध्ये. हे साडेसातशे रुपयाची साडी येत आहे. हे बघा, आता डेली हा वेलीची डिझाईन आहे.
वेलीची डिझाईन आहे.
हा पदर पण छान आहे याचा. आता ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे, ब्लाऊजला बुट्टा पण आहे पहा.
हो
हे ब्लाऊजचा बुट्टा आणि ह्या ब्लाऊजला बॉर्डर येणार.
हो
सुंदर साडी एकदम हे. हे पहा, हे असं डिझाईन बघायचं, पूर्ण डिझाईन ब्रॉकेटची डिझाईन आहे पूर्ण. हा पूर्ण साडीवर वेली आहे, हे वेली येणार पूर्ण साडीवर अशी.
पूर्ण साडीवर वेलीची डिझाईन आहे.
हे बघा, बघा ह्या हा बांधायचा भाग आहे प्लेन आणि हा आहे ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार.
हो, छान आहे.
हं? छान छान.
साडेसातशे मध्ये एकदम सुंदर आहे.
साडेसातशे मध्ये नंबर एक एकदम लमसम एकदम.
हो, ह्याच्यात किती कलर मिळतील?
त्याच्यामध्ये पाच सहा कलर मिळतील याच्या पण, याच्यात पण.
हो ना, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हा हा सॉफ्ट फॅब्रिक आहे. याच्यात दुसरं एक हे तक्षशिला पैठणी दाखवतो आता. हे बघा, हे
आणि दोन त्यातल्या दोन.
तक्षशिला पैठणी. हे बघा, हे तक्षशिला पैठणी आहे. तक्षशिला पैठणी नवीन आले तक्षशिला पैठणी.
नवीन आलेली तक्षशिला.
हे बघा, डिझाईन पण छान आहे इथून. हे बघा, हे पदर आहे याचा.
हो,
हा पदर आहे याचा, हा पदर
छान आहे पदर.
छान छान पदर आहे. हा इकडे बघा पदर, हे पाहिजे, हे असा पदर येणार. हे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार असं. हे डिझाईन येणार मध्ये अशी.
वेल आणि चेक्स असे दोन्ही कॉम्बिनेशन आहे.
हा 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 कलर कॉम्बिनेशन एकदम छान आहे एकदम. बघा हे
ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे
ऑल ओव्हर, हा ऑल ओव्हर प्रिंट आहे, ऑल ओव्हर प्रिंट आहे.
आणि सेल्फ मध्येच ब्लाउज.
हा सेट मध्ये ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज, हा ब्लाऊजला बॉर्डर.
हो, छान आहे एकदम. ह्याची काय प्राइस आहे सर ह्या साडीची?
त्याची प्राइस सातशे नव्याण्णव रुपये.
सातशे नव्याण्णव.
हा सातशे नव्याण्णव रुपये,
छान आहे,
सातशे नव्याण्णव रुपये.
सुंदर आहे साडी एकदम.
सुंदर सॉफ्ट सॉफ्ट फॅब्रिक मध्ये होतं.
सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हे एक सातशे तीस रुपयाचे आहे. हे एक आयटम चांगला आहे, छान आहे आयटम आहे. वांगी कलर आहे, याच्यामध्ये कलर सहा सात कलर येतील. हे पदर बघा, बना, हे बघा पदर एकदम बेस्ट पदर आहे.
मुनियाची बॉर्डर आहे असे.
हा हा मोनीची बॉर्डर आहे आणि हा हा मध्ये डिझाईन येणार आहे असा, असा पूर्ण डिझाईन आहे. हा हा डिझाईन येणार, हा डिझाईन हे बघा, हा डिझाईन आहे, छान एकदम.
छान आहे बुट्टी.
बुट्टी पण आहे एकदम नंबर एक आहे बुट्टी, छोटी बुट्टी, मोठी बुट्टी.
हो,
हा बांधायचा भाग आहे आणि हा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे. ह्याची काय प्राइस आहे सर?
ब्लाऊजला बॉर्डर, ब्लाऊजला बॉर्डर. हे सातशे तीस रुपये, सातशे तीस रुपये फक्त.
सातशे तीस रुपये. एकदम रिझनेबल रेट मध्ये येतं.
हा
एकदम छान असं काठपदर साड्यांचं कलेक्शन एकदम.
हा हा एकदम सोबर कलर आहे ते, सुपर एकदम ऑटो.
हो,
अरे वा.
कलर पण एकदम छान येतं.
हा, त्याच्यामध्ये हे बघा, हे नथ पैठणी, पैठणीमध्ये एक दाखवतो तुम्हाला. हे नथ पैठणीमध्ये एकदम सोबर आयटम आहे, कपडा सॉफ्ट आहे एकदम. हे बघा, सॉफ्ट कपडा आणि याचा पदर बघा,
कॉन्ट्रास्ट पदर आहे.
कॉन्ट्रास्ट पदर आहे, पदर कॉन्ट्रास्ट आणि नंबर एकचा पदर आहे एकदम मोठा आहे. हा पदर आहे बघा, हे पदर, याचा पदर येणार आणि हा मध्ये डिझाईन येणार नथ मध्ये, हे नथचा डिझाईन पूर्ण.
हो, ऑल ओव्हर साडीवर नथाची डिझाईन
ऑल ओव्हर साडी आहे, ऑल ओव्हर प्रिंट आहे त्यात. हे बघा, ऑल ओव्हर प्रिंट येणार इथं. हा प्रिंट ऑल ओव्हर आहे. हे बघा,
छान आहे एकदम.
हा बांधायचा भाग आहे आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट मध्येच ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्टच ब्लाउज पण आहे.
हे एकदम स्मूथ कपडा, एकदम चोपून बसणारा कपडा आहे.
हो, बॉर्डर पण कॉन्ट्रास्टच आहे.
बॉर्डर पण छान आहे. हा हा हे पण
एकदम छान फॅब्रिक आहे. हे नथ पैठणीची काय प्राइस आहे सर?
नथ नथ पैठणी आहे अकराशे नव नव्याण्णवचा,
अकराशे अकराशे नव्याण्णव.
अकराशे नव्याण्णव, अकराशे नव्याण्णव. आता हे बाराशे साठ मध्ये हा एक पैठणीचाच भाग आहे. पैठणी बुट्टी, छोटी बुट्टीमध्ये पैठणी येत आहे, एकदम सोबर आयटम आहे छोटी बुट्टीमध्ये. हा हा याचा पदर आहे, टॉपचा पदर आहे एकदम नंबर एकचा. हे बघा, रिच पदर आहे, रिच रिच पदर आहे.
हो, रिच पदर आहे. विथ गोंडे पण येतात.
आणि हा गोंडा पण आहे, याला गोंडा आहे.
हो
आणि बुट्टी बघा, छोटी बुट्टी एकदम सोबर, वयस्कर बायांसाठी याच्यासाठी एकदम नंबर एक साडी आहे.
हो,
बघा, बॉर्डर पण छान आहे, दोन्हीकडून सेम बॉर्डर आहे, सेम डिझाईन बॉर्डर आहे, कमी जास्त नाही काही नाही.
आणि बॉर्डर पण एकदम छान. हो,
हे बघा, फ्रेश माल आहे आणि एकदम हे कपडा स्मूथ आहे. हे बघा, फुगणारा कपडा नाही, काही नाही. हे बघा, सॉफ्ट कपडा एकदम.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हे लाइनिंग आहे, बांधायचा भाग आहे लाइनिंगचा.
नेस्टा पदर आहे हा.
हा आणि एक्स्ट्रा पदर आहे. आणि हा आहे तो ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज, ब्लाऊजला बॉर्डर.
हो, याची काय प्राइस आहे सर?
याची पाहिजे बाराशे साठ रुपये, बाराशे साठ.
बाराशे साठ रुपये. छान आहे. ह्याच्यात पण कलर मिळून जातील ना?
हा मिळतील, कलर मिळून जातील याच्यात पण, याच्यात पण कलर मिळतील तुम्हाला.
छान आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
आता हे घ्या, हे बेंगलोर सिल्क मध्ये येत आहे, बनारसी सिल्क.
बँगलोर सिल्क,
हा हा एक आयटम आहे बेंगलोर सिल्क मध्ये. बेंगलोर सिल्क दाखवतो आता तुम्हाला. हे बेंगलोर सिल्क, हे बघा, बेंगलोर सिल्क पॅटर्न आहे.
एकदम रिच पदर आहे, गोल्डन,
रिच पदर आहे, पदर एकदम रिच आहे. हा बघा,
पूर्ण गोल्डन पदर आहे,
पूर्ण बॉर्डर आहे, गोल्डन पदर आहे. आणि हा ब्लाऊज आहे, रेड कलरचा ब्लाऊज. हा हा ब्लाऊज येणार, हा प्लेन ब्लाऊज, त्याला बॉर्डर येणार छोटी ब्लाऊजला.
प्लेन ब्लाऊज आहे.
आणि हा रिच पदर, हा मध्ये असा डिझाईन येणार.
वाव, छान आहे एकदम.
हा वांगी कलर, कलर पण एकदम सोबर कलर आहे.
दोकडनं पण बॉर्डर सेम आहे.
हा सेम आहे, दोन्हीकडून बॉर्डर सेम आहे. हे बघा, एकदम सोबर आयटम आहे.
हो, एकदम रिच लुक येणार आहे.
हे बघा, रिच रिच बघा.
याची काय प्राइस आहे?
हा बांधायचा बघा आहे. हे प्राइस आहे सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास.
सोळाशे सोळाशे पन्नास.
हा
वाव, छान आहे एकदम सोळाशे पन्नास मध्ये.
सोळाशे पन्नास मध्ये नंबर एकचा आयटम आहे,
हो,
एकदम नंबर एक, एकदम सोळाशे पन्नास मध्ये. हे बघा, याच्यात याच्यामध्ये पाच सात कलर मिळतील, सहा सात कलर मिळतील याच्यामध्ये, सहा सात कलर मिळतील.
छान आहे. ह्याच्यात किती कलर मिळतील? हो ना,
हा एक हे पॅटर्न, हे बघा, हे गोल्डन कलर मध्ये, गोल्डन कलर मध्ये पूर्ण गोल्डन कलर येणार.
गोल्डन मध्ये आहे ना सर?
हे पाहायचं आहे, पूर्ण सेम येणार.
वाव,
आंध्रा पैठण आहे बघा, हे नवीन आजकाल सॉफ्ट सॉफ्ट कपडा एकदम बघा, चोपून बसणार आहे.
एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही पाहू शकताय. अंगाला चोपून बसणार असं सिल्क मध्ये कापड आहे.
हा सिल्क मध्ये अंगाला चोपून बसणारा कपडा आहे. हा बघा,
हो, अशी आहे, पाहू शकता, एकदम सुंदर साडी आहे,
बघा हा बघा, त्याच्यामध्ये कलर मिळतील आणखी सहा सात कलर येतील याच्यामध्ये.
पूर्ण गोल्डन मध्ये. हो ना,
एकदम नंबर एक आहे. हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज येणार.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ना?
हा ब्रॉ हा ब्लाऊज आहे असा आहे, सिंपल ब्लाऊज आहे, ब्रॉकेट मध्ये, ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज आहे.
हो, ब्रॉकेट. हो, याची काय प्राइस आहे सर?
ब्रॉकेटचा ब्लाऊज अठराशे पन्नास रुपयाची प्राइस, फक्त अठराशे पन्नास, अठराशे अठराशे पन्नास पन्नास
फक्त अकराशे पन्नास रुपये. अठराशे पन्नास. वाव, छान आहे अठराशे पन्नास मध्ये.
हं अठराशे पन्नास मध्ये नंबर एक आहे तुम्ही.
हो, सुंदर साडी आहे एकदम. अशी बॉर्डर आहे पूर्ण गोल्डन मध्ये,
हे बघा, हा पूर्ण गोल्डन कलर आहे. हा बघा, बघा
छान आहे, रिच आहे एकदम. हो, सुंदर साडी आहे.
रिच साडी एकदम बघा.
ह्याच्यात तुम्हाला पाच सहा कलर पण अवेलेबल आहेत.
हा हो
गोंडे पण एक छान असे.
हा गोंडे पण बोला. हा एक ब्रॉकेट पैठणी, हे ब्रॉकेट मध्ये पूर्ण ब्रॉकेटचा आयटम आहे कुंदन मध्ये. हा बघा, हा बघा आयटम, हा पूर्ण ब्रॉकेट मध्ये. हा बघा, हे
वाव, छान आहे. असं स्टोन वर्क आहे,
स्टोन वर्क मध्ये, स्टोन वर्क मध्ये छान आहे एकदम. हे बघा, बॉर्डरला स्टोन येतील, पदरावर आणि बॉर्डर स्टोन.
पूर्ण झाल वर्क आहे.
हा स्टोन वर्क मध्ये छान आयटम आहे. बॉर्डर सेम आहे दोन्हीकडून. हे बघा, हा हे बघा आयटम, हे क्वालिटी एकदम नंबर एक आहे बघा.
हो, दोन्हीकडनं पण बॉर्डर सेम आहे.
हा हा पदर आहे लाइनिंगचा, छोटी लाइनिंग पदर आहे.
हो,
आणि हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज येणार,
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, हा ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज येणार. हे बघा,
हो, आणि त्याला पण अशी
हा स्टोन आहे, बॉर्डरला स्टोन आहे, बॉर्डरला स्टोन आहे, बाहेर येणार, बाहेर येणार.
हो बॉर्डरला एकदम छान असे स्टोन आहे. तर ह्याची काय प्राइस आहे सर?
हे सोळाशे सोळाशे नव्वद नव्वद रुपयाचे,
सोळाशे नव्वद रुपयाला एकदम छान आहे.
नव्वद, सोळाशे नव्वद रुपये. हा
रिच लुक येणार आहे एकदम वेअर केल्यानंतर.
रेट रेट हो
सुंदर आहे साडी एकदम. ह्याच्यात किती कलर मिळतील सर?
हो. याच्यामध्ये सात आठ कलर मिळतील तुम्हाला.
हा ना,
हो
छान.
चालतंय. हा एक, हा एक, हा एक तक्ष तक्षशिला पैठणीमध्ये आयटम आहे. हा बघा,
कलर एकदमच फ्रेश आहे.
एकदम फ्रेश कलर आहे. हे बघा, आठशे तीस रुपयाचं आहे फक्त हे. हे बघा क्वालिटी आठशे तीस.
फक्त आठशे तीस रुपये.
बघा, हे पदर बघायचा, पदर एकदम सोबर आहे, पदर एकदम बघा.
हो,
बघा हे हे पूर्ण डिझाईन येणार असा, आता हा डिझाईन येणार आहे पूर्ण, पूर्ण साडीवर डिझाईन येणार अशी.
पूर्ण साडीवर अशी डिझाईन आहे.
हे बघा, बघा आयटम नंबर एकचा आयटम आहे, नंबर एकचा एकदम.
छान आहे एकदम. हो,
बघा हे,
सुंदर आहे साडी एकदम.
हा छान कलर आहे एकदम.
कलरच एकदम छान आहे.
हा बांधा बांधायचा भाग आहे आणि हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हो, ब्लाऊज पण छान आहे, बॉर्डर आहे.
यांची ब्लाऊज पण छान आहे, बॉर्डर आहे ब्लाऊजला.
याच्यात किती कलर मिळतील?
बघा त्याच्यामध्ये दस आठ दहा कलर मिळतील याच्यामध्ये.
हो ना, छान आहे साडी एकदम.
हो हे बघा, पैठणीमध्येच मोडतोय आटम हे. हे बघा, नंबर एक आटम आहे. हे पदर आहे याचा, लाइनिंगचा पदर आहे बघा हे.
हो,
आणि हे ब्लाऊज आहे, हे कलर पूर्ण डिझाईन येणार असा.
छान आहे बुट्टी साडीवरती.
हे बघा, नंबर एक पीस आहे एकदम हे. हे बघा, हे डिझाईन कसं आहे याचा. बॉर्डर सेम आहे, छोटी बॉर्डर आहे, दोन्हीकडून सेम बॉर्डर आहे बघा हे.
हो,
हे पूर्ण बुटीन वेगळं आहे एकदम, नवीन आयटम आहे एकदम, फॅन्सी मध्ये मोडते.
आणि बुट्टी वेगळी आहे एकदम अशी छान. हो,
हे बघा, बघा हे. बघा, हे बांधायचा भाग आहे, हे नेसायचा भाग, आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज, म्हणजे ब्लाऊजला बॉर्डर, हा ब्लाऊजला बॉर्डर आहे पाहिजे, सुंदर.
ब्लाऊज वर पण छान अशी बुट्टी आहे. हो, याची काय प्राइस आहे सर?
हे सातशे पन्नास रुपये प्राइस आहे.
सातशे पन्नास रुपये.
हा, फक्त सातशे पन्नास रुपये.
एकदम छान आहेत kathpadar साड्या रिझनेबल रेट मध्ये.
छान छान. हा, रेट मध्ये एकदम रिजनेबल आहे, फिक्स रेट आहे, होलसेलचे रेट आहेत, एकदम रिजनेबल आहेत.
हो,
बघा शॉप.
नक्की एकदा शॉपला विजिट करा.
हा,
एकदम छान कलेक्शन आहे शॉप मध्ये.
हे बघा, तक्षशिलामध्येच आहे हा.
Takshashila आहे ना?
हा कलर डिझाईन वेगळा आहे तक्षशिलामध्ये. याचा बघा, एक तक्षशिला पैठणीमध्ये आहे, आठशे तीस रुपयाचा आहे. नंबर एकचा आयटम आहे, सोबर आयटम आहे बघा, सेम.
हो हो, पदर एकदम छान आहे,
हा, पदर छान आहे आणि बॉर्डर पण छान आहे. हे बघा याचा हा हा कलर येणार बघा. हा बघा, मध्ये पूर्ण पूर्ण असा डिझाईनर, पूर्ण डिझाईन.
एकदम छान आहे बॉर्डर पण, आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
हा, सॉफ्ट फॅब्रिक्स आहे. हे बघा, आठशे तीस रुपये फक्त, फक्त आठशे तीस रुपयाला आहे.
फक्त आठशे तीस रुपयामध्ये ना?
हे बघा, बघा हे, हे नेसायचा भाग बांधता आणि हा ब्लाऊज आहे शर्ट मध्ये.
हो, सेल्फ मध्येच ब्लाउज
हा, हा ब्लाऊज येणार,
छान आहे,
छान ब्लाऊज पण आहे. हे बघा,
सुंदर आहे. याच्यात किती कलर मिळतात सर?
याच्यामध्ये आठ दहा कलर मिळतील त्याच्यात.
हो ना,
हो, खाली.
छान आहे. तर.